आपल्याला एखादी गोष्ट मोफत मिळाली की आपल्याला खूप आनंद होतो, पण या जगात कोणतीही गोष्ट मोफत नाही हे आपण विसरतो. प्रत्येक गोष्टीची काही ना काही किंमत द्यावी लागते. आता हेच बघा ना, सोशल मीडियावर आपल्याला सगळे ॲप्स मोफत मिळतात. हा, म्हणजे तुम्हाला नेटचा रिचार्ज करावा लागतो, पण तो ॲप वापरण्याची आपल्याला वेगळी किंमत मोजावी लागत नाही. पण ते खरंच ॲप मोफत आहेत का? तर ते ॲप तुमचा वेळ घेतात, म्हणजे तुमची वेळ ज्याची किंमत सर्वात जास्त आहे, असा मौल्यवान वेळ हे ॲप्स तुमचा घेत असतात. आता तुम्हाला हे जे मोफत चित्र मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगेन, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, मधूनच व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण यामध्ये ज्या मी गोष्टी सांगणार आहे त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आर्टिस्ट असाल, आर्टिस्ट नसाल तरी सुद्धा तुम्ही या गोष्टींकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून जे चित्र काढतोय आणि हळूहळू ज्या पद्धतीने सुधारणा करतोय, तर बऱ्याच लोकांना मी देखील मोफत चित्रे काढून दिलेली आहेत या आधी देखील. पण आता जर मी त्यांना विचारतो की बाबा नो, मी काढून दिलेलं चित्र कुठे आहे, तर ते चित्र त्यांना मिळत नाही. मग कुठेतरी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात, अरे आहे, ठेवून दिलंय, जपून ठेवलंय. मग घरी गेल्यानंतर विचारलं दाखवा बघू, तर सांगितलं जातं की नाही, आहे, ठेवून दिलेलं, वर छान पेटीमध्ये जपून ठेवलेलं आहे किंवा कपाटात छान जपून ठेवलेलं आहे वगैरे वगैरे सांगितलं जातं. पण ते चित्र नवीन असतं तेव्हा त्या चित्राचे फोटो काढून सोशल मीडियावर टाकले जातात किंवा त्याची रील जी आहे ती रील काढून सोशल मीडियावर टाकली जाते, सगळ्यांना दाखवली जाते आणि ते चित्र जे आहे ते चित्र कुठेतरी आडगळीला पडून राहतं. अगदी थोडे जण असे आहेत की त्या चित्राची फ्रेम होते आणि छान भिंतीवर लावली जाते. आणि नेहमी जेव्हा आम्ही त्यांच्या घरी जातो तेव्हा ती फ्रेम बघून आम्हाला आनंद होतो की अरे वा, आपण काढलेल्या चित्राची काहीतरी छान किंमत झालेली आहे. बहुतांशी आम्हाला असा अनुभव येतो की चित्राची मागणी होते, चित्र काढून झालं दिल्यानंतर ते चित्र काही कालावधीनंतर कुठे गायब होतं ते त्यांनाही कळत नाही. त्यामुळे मग त्यावर जी मेहनत घेतलेली असते, त्यावर वापरलेलं जे साहित्य असतं, हे सगळं साहित्य कुठेतरी फुकट जाते किंवा त्याची किंमत होत नाही असं वाटतं आणि आम्हालाही कुठेतरी वाईट वाटतं. तर बऱ्याचदा मला मेसेज येतात की आमचं मोफत चित्र काढून दे, थोडं बजेट नाही आहे रे, थोडेफार पैसे कमी पडतात, थोडे पैसे कमी करणार, अर्ध्या किमतीत काढून दे, एवढ्यालाच काढून दे. की जसं आपण घासाघीस करतो एखाद्या वेळी दुकानात वगैरे जातो तेव्हा आपण घासाघीस करतो, तशा पद्धतीची घासाघीस इथे केली जाते. बार्गेनिंग आपण ज्याला म्हणतो, तर ती बार्गेनिंग केली जाते. पण हे चित्र काढण्यासाठी लागणारी मेहनत, त्यासाठी लागणारं साहित्य किती महाग आहे ही गोष्ट कोणी लक्षात घेत नाही. तर हे जे चित्र आहे ते काढण्यासाठी साधारण आठ ते नऊ तासाचा कालावधी सहज लागतो, कारण चित्रातील जे बारकावे आहेत, डिटेलिंग आहे, ती खूप चांगल्या पद्धतीने केली जाते. आणि तुम्हाला जे चित्र द्यायचं आहे ते चित्र देताना तुम्हाला ते चित्र पाहून आनंद झाला पाहिजे या हेतूने प्रत्येक आर्टिस्ट, प्रत्येक चित्रकार हा चित्र काढत असतो. कोणताही चित्रकार एखाद्या चित्राची सुरुवात करताना हे चित्र मी वाईटच बनवणार अशा हेतूने सुरुवात करत नाही. तर आतापर्यंत मी जी काही चित्र काढली त्या सगळ्या चित्रातील हे चित्र सर्वात बेस्ट चित्र असेल, सर्वोत्तम चित्र असेल या हेतूनेच तो त्या चित्राची सुरुवात करतो आणि त्यासाठी त्याला आवश्यक तेवढा वेळ द्यावा लागतो.
बरं, त्यासाठी जे मिळणारे फोटो आहेत ते फोटो क्लिअर असतीलच असं नाही, त्यामुळे त्या फोटोतील बारकावे टिपून घेताना बऱ्याचदा त्रास होतो किंवा ते बारकावे टिपून घेताना वेळ लागतो. आता सोबतच यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य खूप महाग असतं. म्हणजे तुम्ही म्हणाल की साध्या पेन्सिल दोन तीन रुपयाला तर मिळतात, आता त्याची किंमत पाच दहा रुपये झाली असेल, भारी भारी तर वीस रुपये तीस रुपये असेल किंमत. पण तुम्हाला इथे मी स्क्रीनवर काही साहित्यांच्या किमती दाखवतो, त्या किमती तुम्ही बघा आणि तुम्ही ठरवा की हे साहित्य स्वस्त आहे की महाग आहे. कारण चांगलं चित्र येण्यासाठी साहित्यही चांगल्या प्रतीचं वापरणं खूप गरजेचं आहे. मान्य आहे की साधी आपली जी पेन्सिल आहे त्या पेन्सिलने सुद्धा चित्र काढता येतं, पण ते चित्र काढताना म्हणावा तसा परिणाम साध्य करता येत नाही. आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की कागद जो आहे तो किती किमतीचा असतो. अगदी आपल्याकडे जे येणारे कागद आहेत साधे ए फोर साईजचे पेपर, त्यावर जर आपण चित्र काढायला गेलो तर तो कागद फाटण्याची शक्यता असते, म्हणजे मागच्या बाजूला ते चित्र उमटण्याची शक्यता असते किंवा थोडीफार खाडाखोड केली तर चित्र किंवा तो कागद आहे तो फाटण्याची शक्यता असते आणि जे येणारे चित्र आहे त्या चित्राचा परिणामही तितका चांगला दिसून येत नाही. तर त्यासाठी थोडेसे जाड, ज्याचं टेक्स्चर जे आपण म्हणतो ते चांगल्या प्रतीचं असेल, जर पेन्सिलला साजेसं असेल तर अशा पद्धतीचे कागद वापरावे लागतात. सोबतच काही चांगल्या कंपनीच्या पेन्सिल सुद्धा वापराव्या लागतात, जेणेकरून त्यामधून जो येणारा परिणाम आहे, जो डार्कनेस असेल, लाईटनेस असेल किंवा जी आपण शेड आपण द्यायची आहे आपल्याला ती शेड प्रॉपर येते की नाही हे पाहण्यासाठी चांगल्या प्रतीच्या पेन्सिल आपल्याला वापराव्या लागतात. आता तुम्ही सुद्धा हे एक्सपिरियन्स केला असेल, अनुभव आला असेल तुम्हालाही की काही पेन्सिलला आपण टोक करताना त्या पेन्सिलची टोक तुटते, सतत तुटत असते. जर आपण चांगल्या प्रतीची पेन्सिल वापरली तर त्या पेन्सिलींची जी टोक करतो आपण ती टोक लगेच तुटत नाही आणि त्याचा जो डार्कनेस आहे तो सुद्धा चांगल्या प्रतीचा असतो, कारण त्यामध्ये त्यांनी मटेरियल सुद्धा चांगल्या प्रतीचं वापरलेलं असतं. आता बऱ्याच जणांना वाटतं की खोडरबर अगदी दोन रुपयाला तीन रुपयाला मिळतो, पण जर तुम्ही बघाल खोडरबरचे प्रकार स्क्रीनवर तर इतक्या प्रकारचे खोडरबर असतात की ज्यामधून आपल्याला अगदी बारीकचे बारीक गोष्ट किंवा अगदी बारीकचा बारकावा देखील चांगल्या प्रतीने खोडता येतो, अशा पद्धतीचे खोडरबर सुद्धा आहेत. इलेक्ट्रिक सुद्धा खोडरबर आहेत. सोबत शार्पनर जरी बघितले आपण, शार्पनर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे येतात आणि हे शार्पनर्स मदत करतात की ते चित्र आहे ते खूप चांगल्या प्रतीचं चित्र यावं. प्रत्येक कलाकाराला वाटतं की आपण आपल्याकडे ही जी कला आहे ती छान जोपासावी, तिच्यात छान सुधारणा व्हावी आणि आपण सुद्धा एक चांगल्या प्रतीचे कलाकार व्हावे. पण घर चालवण्यासाठी नोकरी, उद्योगधंदे या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कारण आजच्या काळात जर तुम्ही बघाल तर पैसा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. पैसा असेल तर आपल्याकडे सर्व गोष्टी आहेत, पैसा असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सहज साध्य करता येतात, पण पैसा नसेल तर बऱ्याचदा आपल्याला वाईट अनुभव येतात. हल्ली ज- सामाजिक प्रतिष्ठा सुद्धा तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमच्याकडे कोणते फोन आहेत, तुमच्याकडे घर कसं आहे वगैरे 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 गोष्टीवर अवलंबून असते. पण किमान आपल्याला घर चालवण्यासाठी तरी पैसे आवश्यक असतात हे आपण टाळू शकत नाही. प्रत्येक कलाकार विचार करत असतो की माझी जी कला आहे हे कलेपासून जर मला पैसे सुद्धा मिळाले, माझा उदरनिर्वाह सुद्धा झाला तर मला ही कला जोपासणं अजून वाढवणं मला सहज सोपं होईल आणि त्यावर घरच्यांची सुद्धा बंधने नसतात. तुम्ही बाहेरच्या देशातील कलाकार जर पाहत असाल तर ते पूर्ण वेळ यालाच वाहून घेतात, कारण त्यांना ती मुभा असते, कारण त्यांना त्यातून पैसे मिळतात आणि ते तितक्या प्रोफेशनलपणे वागू शकतात. या कलेमधून, कोणत्याही कलेमधून जर आपल्याला छान पैसे मिळत असतील तर आपण त्या कलेला छान पद्धतीने वाव देऊन, चांगल्या पद्धतीने वाढवून आपण चांगल्या पद्धतीने सेवा सुद्धा करू शकतो. जर या कलेमधून पैसे आले तर चांगल्या प्रतीचं साहित्य घेता येईल, त्यामुळे चित्रांची क्वालिटी सुद्धा चांगली होईल, त्यामुळे सरावाला सुद्धा वेळ मिळेल, सराव करून करून ते चित्र सुद्धा अजून चांगल्या पद्धतीने खुलेल. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्ही यापुढे कोणतीही गोष्ट मोफत मागणार नाही. कोणताही कलाकार असो, कोणत्याही क्षेत्रातला असो, त्याच्याकडून जेव्हा तुम्ही मोफत सेवा घेता तेव्हा सेवेचाही तितकाच मान ठेवला जावा. त्यामुळे मी सगळ्या आर्टिस्टना अगदी नवोदित जरी असतील तरी सुद्धा मी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की कधीही कुणालाही कोणतीही गोष्ट चित्र मोफत देऊ नका. हा, तुमच्या खूप जवळचे आहेत, जवळचे मित्र आहेत, नातेवाईक आहेत, जास्त पैसे नाही घ्यायचे आहेत, नका घेऊ, पण किमान माफक किंमत तरी घ्या, शंभर रुपये तरी घ्या, जेणेकरून आपण या चित्राचं मूल्य दिलेलं आहे, त्यामुळे हे चित्र आपल्याला जपून ठेवणं भाग आहे, ही भावना तरी त्यांच्यामध्ये येऊ दे. कारण मला पूर्ण खात्री आहे की मला जो अनुभव आलेला आहे तो माझ्यासारख्या इतर सर्व आर्टिस्टना सुद्धा आला असेल. त्यामुळे या जगामध्ये कोणतीही गोष्ट मोफत नाही आहे, प्रत्येक गोष्टीसाठी काही ना काहीतरी किंमत मोजावी लागते. आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला तुमचं चित्र मोफत कसं काढून मिळेल. तर यासाठी तुम्हाला फार काही करायचं नाहीये. कमीत कमी जी व्यक्ती मला पाच चित्रांची ऑर्डर देईल, पाच चित्रे काढण्याची ऑर्डर देईल, त्या व्यक्तीला पाच चित्रांसोबत एक चित्र मी मोफत देणार आहे. पाच चित्र ज्या साईजचे असतील त्या साईजचे चित्र त्याला ते मोफत मिळणार आहे. तुम्ही हवं तर पाच जण मिळून ठरवू शकता आणि सहावी व्यक्ती मोफत चित्र घेऊ शकते. पण कमीत कमी पाच चित्र जर तुम्ही माझ्याकडून काढून घेत असाल तर सहावं चित्र मी तुम्हाला मोफत देणार आहे. आणि ही जी ऑफर आहे ही डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. त्यामुळे त्वरा करा आणि तुमच्या मित्रांच्या, तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या नातेवाईकांसोबत बोलून तुम्ही हे ठरवू शकता की आपण कोणती पाच चित्र काढायला द्यायची आणि कोणतं मोफत चित्र आपण काढून घ्यायचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. माझा इंस्टाग्राम I D तुमच्या स्क्रीनवर आहे, तुम्ही त्याद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर सुद्धा मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर सुद्धा मला संपर्क करू शकता.
लवकरच मी एक गिव्ह अवे घेऊन येणार आहे. एक छान चित्र आहे जे मी देणार आहे. त्या गिव्ह अवेबद्दल अधिक माहितीसाठी मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. मी त्यावर लवकरच मी एक गिव्ह अवे घेऊन येतोय. त्यावर अगदी साध्या माफक सोप्या अटी आहेत. त्या अटी तुम्ही फुलफिल केल्यात की लगेच तुम्हाला ते गिव्ह अवे मिळणार आहे. तर त्वरा करा, मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि अजूनही तुम्ही Chitrabhushan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.